जय भीम साथियो, आज धम्मभूमी देहूरोड येथे मी उभा आहे. दिनांक 25 डिसेंबर 1954 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच ठिकाणी, याच ऐतिहासिक देहूरोड येथे पहिली बुद्धाची मूर्ती स्थापित करून बौद्ध धम्माचे बीजारोपण याच भूमीत केले. आज मी याच भूमीत उभा आहे. धम्मभूमी फेस्टिवलच्या निमित्ताने आपण या ठिकाणी पाहू शकता, बुद्ध विहार कृती समिती ही नावं आपल्याला इथं दिसत आहेत. तर या ऐतिहासिक देहूरोड धम्मभूमीमध्ये हे जे महाविहार आहे, हे महाविहार सजलेलं आपल्याला दिसत आहे. या धम्मभूमी फेस्टिवलच्या निमित्ताने या ठिकाणी अतिशय सुरेख अशा प्रकाश योजना या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रातून या धम्मभूमी फेस्टिवलच्या निमित्ताने बुद्ध आणि भीम अनुयायी येत असतात. आपण या ठिकाणी बघू शकता की अतिशय सुंदर ही प्रकाश योजना आहे. दिनांक 20 तारखेपासून ही प्रकाशाची योजना या ठिकाणी लावलेली आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी जवळपास या कार्यक्रमाची पूर्ण तयारी, जे 25 डिसेंबरला संपूर्ण महाराष्ट्रातून, भारतातून जे बुद्ध आणि भीम अनुयायी येणार आहेत, त्यांची सगळी व्यवस्था आणि या कार्यक्रमाची पूर्ण व्यवस्था इथे झालेली दिसत आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, हे बॅरिकेड्स इथे लावलेले आहेत. मी प्रथम तुम्हाला धम्मभूमी दाखवतो. धम्मभूमीची लाइटिंग तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अतिशय सुंदर पद्धतीने ही लाइटिंग आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मनोवेधक हा नजारा आहे. ही धम्मभूमी सजलेली आपण बघत आहोत. अतिशय सुंदर हा देखावा आहे. बहुजन संघटकच्या माध्यमातून मी आपणास हा देखावा दाखविण्याचे काम करत आहे. आपण बघू शकता, हा रंगनिळा संपूर्ण आसमंताचा रंग, हा बुद्धाचा रंग, हा आमच्या चळवळीचा रंग या ठिकाणी दिसत आहे आपल्याला.
ही धम्मभूमी आपण मुंबई पुणे हा जो जुना मुंबई पुणे हायवे आहे, या हायवेवरून आपल्याला हे दृश्य दिसू शकते. आपण या ठिकाणाहून जात असाल तरी आपल्याला हे दृश्य दिसू शकते. अतिशय मनोवेधक हा नजारा हा तुमच्यासाठी मी या ठिकाणी दाखवित आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांना सादर निमंत्रण आहे की आपण या धम्मभूमीला येणे आवश्यक आहे. ज्याप्रमाणे आपण 6 डिसेंबरला चैत्यभूमी मुंबईला जात असतो, विजयादशमीच्या निमित्ताने आपण दीक्षाभूमीला जात असतो, तसंच महूला आपण 14 एप्रिल निमित्त जात असतो, त्याचप्रमाणे 25 डिसेंबरच्या दिवशी आपण या धम्मभूमीत आले पाहिजे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1954ला म्हणजे बुद्ध धम्माच्या 2 वर्ष अगोदर या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर आपल्याला कोणत्या देवाच्या ओटीत टाकणार आहे याचं उत्तर या धम्मभूमीच्या या देहूरोडच्या या भूमीत बाबासाहेबांनी दिलं होतं. आपण हा लाइटिंगचा नजारा मी तुम्हाला दाखवत आहे. हा नजारा अतिशय सुंदर आहे. डोळ्यांचे पारणे फेडणारा हा नजारा आहे. आपण बघू शकतो ही धम्मभूमी अतिशय सुंदर पद्धतीने सजलेली आहे. मी तुम्हाला या निमित्ताने हे दाखवतो बॅरिगेट्स. या ठिकाणी बॅरिगेट्स आहे. हे जे धम्मभूमीचं गेट आहे, या गेटमधून आपल्याला यायचं आहे. जे कोणी येत असतील या धम्मभूमीला, तर ही व्यवस्था या पद्धतीने केलेली आहे की हे जे गेट आहे धम्मभूमीचं, या गेटवरून आपण या ठिकाणी येणार आणि या गेटमधून आपल्याला एंटर करावं लागेल आणि या गेटमधून आपण इथे दर्शनाला किंवा बाबासाहेबांना, बुद्धाला दर्शन करण्यासाठी आपण इथून या दर्शनाच्या लाईनमधून जाऊ शकता. दर्शन हा शब्द थोडासा असं म्हणूयात की बाबासाहेबांना अभिवादन देण्यासाठी या ठिकाणी म्हणूयात आपण. ही या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी हा जो इथे पोलिसांची व्यवस्था केलेली आहे की जेणेकरून ते उंचावरून या सगळ्या हालचालींना बघू शकतील. आणि हे बॅरिकेड्स आपण बघू शकतो या ठिकाणी. या बॅरिकेड्समधून आपल्याला आतमध्ये यायचं आहे आणि इथून आपल्याला जी लाईन आहे यावेळेस मोठा जवळपास 10 ते 12 फुटाचा हा रस्ता दिसतोय आपल्याला. 20 फुटी हा रस्ता आहे. या रस्त्यावरून आपण जात जात या ठिकाणी आपण बघू शकतो. आपण आता धम्मभूमीकडे निघालेलो आहोत. धम्मभूमी म्हणजे अक्षरशः ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती मूर्ती स्थापित केली होती त्या ठिकाणी आपण जात आहोत. आपण हे बघू शकतो दृश्य, अतिशय मनमोहक दृश्य आहेत. या धम्मभूमी बुद्धविहाराच्या ठिकाणी आपण उभे आहोत आणि दर्शनाला जात आहोत, अभिवादन करण्यासाठी जात आहोत. ही लाईन आहे, आपण बघू शकतो. या ठिकाणी बॅरिगेट्स टाकलेले आहेत. या बॅरिगेट्सच्या बाजूने आपण बुद्धाकडे जाणार आहोत, बुद्धविहाराकडे जाणार आहोत. या ठिकाणी हे दृश्य आपण पाहू शकतो. इथे ही सुंदर व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी मेडिकल कॅम्प असणार आहे. या मेडिकल कॅम्पची इथं व्यवस्था केलेली आहे. रक्तदान शिबिराची या ठिकाणी होणार आहे. हे आपण त्याचं दृश्य, हे त्याचा जो मंडप आहे तो या ठिकाणी घातलेला आहे. आणि आजची तारीख 21 तारीख आहे, परंतु संपूर्ण ही धम्मभूमी ही आजच रेडी आहे, जेणेकरून महाराष्ट्रातील अनेक लोक या ठिकाणी येत असतात. त्यांची व्यवस्था करण्याची जबाबदारी येथील संयोजकांनी समजून या ठिकाणी पूर्ण ही व्यवस्था केलेली आहे. आपण बघू शकतो, अतिशय शिस्तबद्ध पद्धतीची ही व्यवस्था आहे. हा 20 फुटाचा हा रस्ता आहे. या रस्त्यावरून आपण जात आहोत, ज्या ठिकाणी ही अभिवादनाची लाईन केलेली आहे, आपण बघू शकतो. आता मी बुद्धविहाराच्या अगदी समोरच्या प्रांगणात आलेलो आहो, समोर आलेलो आहो. हे कशासाठी? या ठिकाणी हा भव्य असा चप्पल बुटांचा स्टँड केलेला आहे, हे या ठिकाणी बघू शकतो आपण. आणि ही मोफत व्यवस्था आहे. या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक माणसाला आपले शूज बूट काढून इथे ठेवायचे आहेत आणि नंतर आपण या बुद्धविहाराच्या आतमध्ये असा प्रवेश करणार आहोत. मी तुम्हाला थोडंसं लाइटिंग दाखवून देतो या ठिकाणी. आणि या ठिकाणी हे भव्य पिंपळ वृक्ष आहे, बोधिवृक्ष. या ठिकाणी आपण या पद्धतीने आतमध्ये येणार आहोत.
या ठिकाणी या पद्धतीने आपण आतमध्ये जाणार आहोत. अतिशय सुंदर अशी ही मूर्ती मी तुम्हाला दाखवत आहे आणि आतला जो बुद्धविहार आहे हे किती सुंदर पद्धतीने सजवलेला आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी बघू. हा योग तुम्हाला बहुजन संघटकच्या माध्यमातून मी या ठिकाणी दाखवत आहे. हे विहार अतिशय चांगल्या पद्धतीने सजलेला आहे. अतिशय सुंदर हा नजारा आहे. डोळ्यांचे पारणे फेडणारा हा नजारा आहे. सुंदर, अतिशय सुंदर. आणि या ठिकाणी बघू शकता आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ती बुद्धमूर्ती जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी स्थापित केलेली आहे. हा त्यावेळीचा फोटो आहे ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी ही मूर्ती स्थापित केली होती, ते घेऊन आले होती. तो यावेळेचा तो फोटो आहे, तो या विहाराच्या वर लावलेला आहे. आपण बघू शकता या ठिकाणी. सुंदर, अतिशय सुंदर. आणि ही ती मूर्ती बघून घ्या. संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांना माझी विनंती आहे, बहुजन संघटकच्या माध्यमातून मी आपणास या मूर्तीचे दर्शन घडवत आहे. आपण या ठिकाणी बघू शकता ही मूर्ती या ठिकाणी आहे. आणि हे सुंदर असं लाइटिंग या ठिकाणी केलेलं आहे. आणि या ठिकाणाहून आपण हे बघू शकतो आपण, ही लाइटिंग मी तुम्हाला दाखवत आहे. या ठिकाणी आपण अगदी ही कामं चालू आहेत आपण बघू शकतो या ठिकाणी. आणि या ठिकाणी हा यू टर्न आहे, इकडून यायचं आणि इकडून जायचं या पद्धतीने, या इकडून यायचं आणि या ठिकाणी जायचं. हां, तर हां, जाण्याचा मार्ग परत मी सांगतो तुम्हाला. इथून यायचं आणि या विहाराला पूर्णपणे प्रदक्षिणा घालून आपण प्रदक्षिणा घालून या विहाराला पूर्णपणे आपण जाणार आहोत. ही मंदिराची विहाराच्या त्यावेळेस मंदिरच म्हणत होते, या बांधताना ही मंदिरच म्हणून बांधलेलं होतं. तर हे जे विहार आहे या विहाराची ही मागील बाजू आहे, हे आपण बघू शकतो. आणि इथून आपल्याला इथून आपल्याला हां ठीक हां इथून आपल्याला बाबासाहेबांचं जे स्तूप आहे, अस्थी आहेत, त्या अस्थि स्तूपाकडे आपल्याला जाऊयात आपण, जाण्याचा हा मार्ग आहे. तोपर्यंत मी तुम्हाला हे विहार दाखवतो. सजलेलं विहार अतिशय सुंदर, अतिशय मनमोहक हा नजारा आहे. हा धम्मभूमीच्या या बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने गौरवान्वित झालेला हा हे आपण बघू शकतो या ठिकाणी. आणि इथून आपण बाबासाहेबांच्या या स्तूपाकडे येत आहोत. हे स्तूप या ठिकाणी आपल्याला सजलेलं दिसतंय. आपण बघू शकतो सगळ्यात वर सोनेरी जो कळस आहे ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांच्या अस्थींचा तो कलश आहे. हा तो कलश आहे. हा अस्थि कलश या ठिकाणी आपण बघू शकतो.
चालू आहे व्हिडिओग्राफी.
अतिशय सुंदर हा नजारा आहे. आणि आता मी तुम्हाला हा फ्रंटचा भाग दाखवत आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो हे बुद्धविहार या ठिकाणी पूर्णपणे आज मी तुम्हाला हा नजारा दाखवत आहे. हे बघू शकतो, अतिशय सुंदर पद्धतीनं हे केलेलं आहे. या ठिकाणी काही कार्यकर्ते आहेत, संयोजक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. तर या ठिकाणी आपल्याला या धम्मभूमीच्या या विहारामध्ये अशोकरावजी सोनवणे आहेत, सॉरी अशोकरावजी गायकवाड आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की यावर्षी 25 डिसेंबर धम्मभूमी फेस्टिवलची तयारी कशा पद्धतीची आहे.
नमो बुद्धाय. सर्व उपासक आणि उपासिका यांना प्रथमतः सर्वांना नमो बुद्धाय आणि सप्रेम जय भीम. या ठिकाणी ऐतिहासिक धम्मभूमी देहूरोड या ठिकाणचा तुम्ही आता जे वातावरण तुम्ही खऱ्या अर्थानं आता पाहिलेलं आहे, मला या ठिकाणी तुम्हाला सांगायला अतिशय आनंद होत आहे की 25 डिसेंबर 1954ला बाबासाहेब आंबेडकर ह्या ठिकाणी आले होते आणि त्यांनी स्वहस्ते इथं बुद्ध रूप आपल्या खऱ्या अर्थानं दिलं. म्हणजे 1954 ते 2024चा जो कालावधी गेला त्या कालावधीमध्ये तुम्ही जे पाहिलं आता की बाबासाहेबांचे महास्वप्न ऐतिहासिक धम्मभूमी हे खऱ्या अर्थानं आता उभी राहत आहे. आणि 25 डिसेंबरच्या दृष्टिकोनातून जे कार्यक्रमाचं प्रामुख्याने जे भरगच्च नियोजन केलं आहे, तर आपण जर पाहतो की प्रत्येक ठिकाणी एक एक दिवसाचा कार्यक्रम खऱ्या अर्थानं असतो. पण यावेळेस मला बहुजन संघटक चॅनलचे सन्माननीय राहुल खांडेकर साहेबांचं मला विशेष कौतुक करूशी वाटतं की त्यांनी खऱ्या अर्थानं म्हणजे जी चालना खऱ्या अर्थानं त्यांनी दिली आणि धम्मभूमी फेस्टिवल ही संकल्पना खऱ्या अर्थानं राहुल खांडेकर साहेबांनी खऱ्या अर्थानं या ठिकाणी मांडलेली आहे. आणि त्यामुळं 22, 23, 24 आणि 25 ह्या 4 दिवसाचं भरगच्च कार्यक्रमाचं प्रामुख्याने खऱ्या अर्थानं आपण नियोजन केलेलं आहे. मला या ठिकाणी तुम्हाला आवर्जून उल्लेख करावासा वाटतो की 22 तारखेला आपण सकाळी 11च्या नंतर म्हणजे उद्या 22 तारीख आहे, वार रविवार आहे, वक्तृत्व स्पर्धा आहे, त्यामध्ये तुमच्याकडे निबंध स्पर्धा आहेत आणि वास्तविक पाहिलं तर 22 जे आपले 22 प्रतिनिधी जे आहेत त्या पठणाचं वास्तविक आपण या ठिकाणी नियोजन केले म्हणजे पाठांतर. आणि ह्याच्यामध्ये वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा आणि 22 प्रतिज्ञा ह्यामध्ये आपण प्रामुख्याने प्रत्येकाला बक्षिसं ठेवलेली आहेत. त्याच्यानंतर 23 तारखेचं जे नियोजन आपण खऱ्या अर्थाने केलेलं आहे त्यामध्ये तुम्ही जर पाहिलं की आपल्याकडं एक पत्री नाटकाचा आपण त्यामध्ये संदर्भात आपण स्पर्धा ठेवलेल्या आहेत आणि त्यामध्ये कवी संमेलन म्हणजे आपल्याकडे जे कवी येणार आहेत ते खऱ्या अर्थानं सुरेख असे कवी आपल्या ठिकाणी येणार आहे आणि ते सुद्धा आपल्या ह्या ठिकाणी साथ घालणार आहे. आणि त्यानंतर आपला 24 तारखेचा जो कार्यक्रम आहे की आपण प्रत्येक ठिकाणी जयंतीला पाहतो की भीमगीतांचा आपण सामना पाहतो, गायनाचा कार्यक्रम पाहतो, पण ह्या वेळेस वेगळं आपण स्वरूप केलंय. ह्या ठिकाणी आपण भीमशायरांचा, भीमगीतांचा स्पर्धेचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे आणि त्याकरता आपण प्रथम क्रमांक 25,000, 15,000 आणि 10,000 अशा दृष्टिकोनातून नियोजन केलेलं आहे. आणि त्यानंतर जो आपला 25 तारखेचा जो वर्धापन दिनाचा जो विषय आपला आहे तर त्या दिवशी सकाळचे आपल्याकडं जे विदर्भातून येणारे जे बांधव असतात दरवर्षी संघपाल श्रेष्ठाच्या नेतृत्वाखाली आपण या ठिकाणी देवळ परिसरामध्ये धम्म रॅलीचं नियोजन केलेलं आहे. त्यानंतर पंचशील ध्वजारोहण या ठिकाणी पॅन्थर म्हणून ज्यांनी खऱ्या अर्थानं आंबेडकर चळवळीत त्यांचं फार मोठं योगदान आहे ते विजय वाघमारे यांच्या पती संगीता वाघमारे यांच्या हस्ते पंचशील ध्वजारोहण ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर सकाळी 10:30 वाजता बरोबर या ठिकाणी आपण पाहतो राष्ट्रीय धर्मगुरू आमचे भंते वंदनीय भंते ज्ञानज्योती यांचं सकाळी यांच्या स्वरातून खऱ्या अर्थानं आपल्याला त्रिशरण पंचशील मिळणार आहे. आणि त्यानंतर 11 वाजता ते आपल्याला खऱ्या अर्थानं प्रवचन करणार आहे, आपल्याला आपला धम्मदेशना खऱ्या अर्थानं त्याकडे देणार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्या ज्या कार्यक्रमाला जे आपल्याला स्वरूप होणार आहे त्यानंतर आपल्याकडं धम्मदीक्षेचा जो कार्यक्रम नियोजन केला आहे ते सन्माननीय प्रबुद्ध रत्न प्रबुद्ध साठे ते या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहे आणि त्यांच्या वतीने खऱ्या अर्थानं धम्मदीक्षा आपल्याला देणार आहे. आणि त्यानंतर जे नियोजन केले आपण त्या ठिकाणी की आपण या ठिकाणी धम्मभूमी फेस्टिवलचं उद्घाटन जे होणार आहे, त्यानंतर BSPचे बहुजन समाज पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सन्माननीय अध्यक्ष ॲडव्होकेट डोंगरे साहेब ते उद्घाटन करणार आहे. आणि त्यानंतर संविधान जागृती परिषद याचं सुद्धा आपण खऱ्या प्रामुख्याने या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आणि त्यानंतर आपण या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये ज्यांनी खऱ्या अर्थानं आंबेडकर चळवळीमध्ये धम्माचं काम केलं अशा अनेक मान्यवरांना आपण प्रबुद्धरत्न, साहित्यरत्न, धम्मरत्न, भीमरत्न, उद्योगरत्न असं पुरस्कार देऊन त्यांना आपण सन्मान करणार आहे. आणि तो पुरस्कार आपण या ऐतिहासिक धम्मविजय अनुवर्तक सयाजीराव बंडोपंत गायकवाड ह्याच्या आपण खऱ्या यांच्या हस्ते आपण खऱ्या प्रामुख्याने देणार आहोत. आणि त्यानंतर संध्याकाळी विदर्भवासियांच्या वतीने परत गायनाचं नियोजन, गायन पार्टीचं नियोजन केलेलं आहे. आणि आलेल्या सर्व बांधवांचं वास्तविक पाहायला आपण भोजनाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. आणि अशा पद्धतीचा असं भरगच्च कार्यक्रमाचं या ठिकाणी आपण बुद्धविहार कृती समिती ऐतिहासिक धम्मभूमी देहूरोड या धम्मभूमीचे विकास प्रणेते भीमपुत्र टेक्सास दादा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम प्रामुख्याने पार पडणार आहे. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत.
धन्यवाद सर, आपण या कार्यक्रमाची इत्यंभूत माहिती आम्हाला दिलेली आहे. संपूर्ण कार्यक्रम कसा होणार आहे याची माहिती आपल्याला मिळालेलीच आहे. मी पुन्हा एकदा आपल्याला हे महाविहार दाखवतो आणि महाविहार बघितल्यानंतर आपण तो स्टेज दाखवतो मी तुम्हाला, जिथे या धम्मभूमीवर बाबासाहेबांनी बुद्ध धम्माची सुरुवात केली होती आणि याच धम्मभूमीवर 25 डिसेंबर 1954 नंतर जी सातत्यानं परंपरा चालत आलेली आहे, त्याच परंपरेला अनुसंगून या ठिकाणी महाबुद्धवंदना होणार आहे. महाबुद्धवंदनेचा हा स्टेज या ठिकाणी आपण बघू शकतो, हा रेडी आहे, हा सुद्धा तयार झालेला आहे. अतिशय 40 बाय
60 बाय 100.
60 बाय 100.
हो.
60 बाय 100चा हा स्टेज आहे. आपण बघू शकतो, हा शामियाना या ठिकाणी टाकलेला आहे. हा सुद्धा या ठिकाणी रेडी आहे. आपले स्वागत करण्यासाठी इथली संयोजन टीम रेडी आहे. त्यांची इच्छा आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी यावं. धम्माचा, बाबासाहेबांच्या विचाराचा, बुद्धाच्या विचाराचा जागर या ठिकाणी आपल्याला करायचा आहे आणि या देशामध्ये बाबासाहेबांचं जे महास्वप्न आहे, हे महास्वप्न आपल्याला पूर्ण करण्यासाठी यायचं आहे. सर्वांना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने महाराष्ट्रातील संपूर्ण लोकांनी या ठिकाणी यायचं आहे. या ठिकाणी अतिशय चांगली व्यवस्था झालेली आहे. सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो. आमचे पोलीस बांधव असतील, आमचे सहकारी इतर बांधव असतील, सगळ्यांकडून सगळ्यांचं सहकार्य या उत्सवाला लाभलेलं आहे, या धम्मभूमी उत्सवाला लाभलेला आहे, धम्मभूमी फेस्टिवलला लाभलेला आहे. सर्वांचा आभार मानून या ठिकाणीच थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.